ए, तेल नको लावू का तू, तेल नको लावू.
तुला काय प्रॉब्लेम आहे रे? नाटक बाकीचे दिवस वेगळी बात आहे, पण आज बर्थडे, तुम्ही नका काय बोलू.
अरे तेल
काय नाव काय बोलू? काय प्रॉब्लेम आहे? सोड काय सोड.
बायकोचा ऐक म्हणजे तुला काय बायकोचा बैल बिल वाटलो का काय मी काय
अरे
मम्मीचे पाय.
हा हा, मम्मीच्या पडायला जा. ए मम्मी पाया पडतोय.
पडशील.
अरे माझी बच्ची, माझी बच्ची.
हम्म. नमस्कार मित्रांनो, मी StrongSanjog. कशा आहात तुम्ही? तर मित्रांनो आज आहे वेदांतचा वाढदिवस. वेदांत इथे बेटा, तर वेदांतला सगळ्यांनी वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा द्या. म्हणजे वेदांत तुम्हाला बोलाल धन्यवाद, thank you. ए पल्ला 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 पल्ला. हा बेटा,
आज माझं बर्थडे मित्रांनो. मग आता कोण पहिला माझ्या स्कूलला जायचे, स्कूलमधून लेटच यायचे, त्याच्यामध्ये जायचे आणि हे हे दुसऱ्या टीचरला इथं बोलवायचे आणि हे माझी स्कूलचे टीचरला पण इथं बोलू बोलवायचे.
ओके. तर वेदांत आता स्कूलला चाललाय मस्त, आणि मग संध्याकाळी बर्थडे करू. ओके
पण पप्पाला हे वेळ शकतो. पप्पा टीचरला सांग आज माझे बर्थडे आहे.
ओके, टीचरला सांग आज माझा बर्थडे. तर वेदांतचा बर्थडे आहे आणि संध्याकाळी बर्थडे सेलिब्रेशन होणार आहे. तर आम्ही चाललोय पहिला स्वामींच्या मठात, मग तिथून जाणार डायरेक्ट वेदांतच्या स्कूलमध्ये. अरे वा वा, कोण आहे वेदांत? वेदांत कोण आहे?
हॅपी बर्थडे घेऊ.
वेदांत कोण आहे सांग मला. चला मित्रांनो, आम्ही चाललेलो आहे स्वामींच्या मठात. बेटा जायचं ना स्वामींच्या मठात? ओके.
वेदांत बच्चा पाया पडा.
फायनली स्वामींचं दर्शन झालेलं आहे, दर्शन घेतलेलं आहे स्वामींचं आम्ही, आणि आता चाललोय वेदांतला स्कूलला सोडायला. वेदांत बाय.
बाय कर.
मित्रांनो शॉपमध्ये आलेलो आहोत. आता चिमणीचं काम सध्या झालेलं आहे, सगळा पसारा खाली पडलेला आहे. अठ्ठावीस तारखेला ओपनिंग आहे, दोन दिवस आहेत फक्त. आणि आज वेदांतचा बर्थडे पण आहे आणि इथे शॉपमध्ये कामं पण आहेत, तर काम सगळं डिवाइड झालेलं आहे. तर आजचा पण दिवस असाच जाणार आहे, पण उद्या आणि परवा फुल एफर्ट लावायला लागणार आहे आपल्या शॉपसाठी. भेटू लवकरच अठ्ठावीस तारखेला उद्घाटन आहे, तुम्हाला मी इन्व्हाइट नक्की करणार आहे. तीन वाजता वेदांतला घ्यायला पण जायचं आहे स्कूलमधून, अडीच वाजलेले आहेत. अर्धा काम इथून इथे सोडून परत तिकडे जायचं. खूप धावपळ खूप धावपळ झालेली आहे आमची. आता वेदांतला घ्यायला आलेलो आहे मी, सुजल आणि प्रतिभा. आणि वेदांत बघा फुल टोपी बी घालून. हे बेटा टोपी कोणी घातली रे तुला? टीचरनी घातली? गुड बॉय गुड बॉय, आरामात लागेल बेटा.
मित्रांनो, वेदांची तयारी चालू आहे बड्डेची, इथे पाहू शकता तुम्ही. आणि ही तयारी करायला माझा खूप जुना मित्र, जेव्हा मी स्विगीमध्ये काम करत होतो तेव्हा आलेला आहे आणि हा इव्हेंटची कामं करतो. भाई काय बोलतो, मला कायदेशीर पाहिजे भाई सजावट एकदम.
नक्की भाई, होणार शंभर टक्के.
शंभर टक्के होणार बोलतो कायदेशीर सजावट. मी नंबर दिला आहे, तुम्हाला पण इव्हेंट घरी करायचा असेल किंवा अशी सजावट करायची असेल तर आमच्या धीरज भाऊला कॉल करून नक्की सांगा. म्हणजे धीरज भाऊ कायदेशीर काम करून ठेवतील इथे, कारण मी आता नव्हतो, बाहेर होतो, पण धीरज भाऊने फुल एकदम कायदेशीर लाईटा वगैरे आणून एकदम फुगे भुगे झगे बिगे मारून धीरज भाऊची आमची पर्सनॅलिटी बघून घ्या तुम्ही. जशी धीरज भाऊची आमच्या पर्सनॅलिटी आहे तशीच ही सजावट पण एकदम कायदेशीर केलेली आहे इथे. तुम्हाला संध्याकाळी एकदम कायदेशीर दिसणार आहे इथे पूर्ण वातावरण. आता तुमचा भाऊ जरा बाहेर चाललाय वेफर्स वगैरे आणायला, छोट्या मोठ्या गोष्टी आणायला, आणि धीरज भाऊ एकटा वन मॅन शो इथे सगळं बनवतोय कायदेशीर. धीरज भाऊ मी येऊ जरा बाहेर जाऊन, काय राग बिग नाही ना तुला?
येस येस नक्की आहे.
मी चाललोय, कारण आम्ही दोघांनी एकत्र काम केलं.
नाही भाई,
हा मॅगडीमध्ये होता, मी स्विगीमध्ये होतो. काय बोलतो? आणि आता धीरज भाऊची पर्सनॅलिटीच वेगळी आहे एकदम. मित्रांनो, बाहेर जाऊन सगळे वेफर्स वगैरे घेऊन आलोय, केकची ऑर्डर पण देऊन आलो आणि फायनली घरी आलो तेव्हा धीरज भाऊनी त्याचं काम कंप्लीट केलेलं आहे. धीरज भाऊ खूप खूप धन्यवाद तुझं की तू कायदेशीर काम केलेलं आहे. आणि बाकीचे इव्हेंट घेतो का नाही तू कुठले?
घेतो ना, सर्व घेतो.
लग्ना बिग्नाचे पण घेतो का?
लग्नाचे पण घेतो, बर्थडेचे पण घेतो, अॅनिव्हर्सरीचे पण घेतो.
ओ my God. मित्रांनो, तुम्ही पण विरारमध्ये, फक्त विरारमध्येच का बाहेर पण?
वसई, विरार, सफाळे, पालघर.
माझ्या एका इशारा ठाणा, कलवा, मुंब्रा, दिवा, नायगाव सगळे इव्हेंट इकडच्या इकडे धीरज भाऊ घेतो. काय बोलतो म्हणजे एवढा नाही, नालासोपारा वसईपर्यंत धीरज भाऊ आहे तो आपले इव्हेंट कायदेशीर आहे. बघा तुम्ही बघू शकता वेदांचा बर्थडे जो सेलिब्रेट आम्ही करणार आहोत त्याच्या मागे जो बॅकग्राऊंड असेल किंवा सजवलेला असेल ते आपल्या धीरज भाऊनी सजवलंय. धीरज भाऊचा नंबर मी पुन्हा एकदा इथे दिलाय, तुमच्या घरी काय फंक्शन वगैरे असेल तर धीरज भाऊला कॉल करा नक्की. आणि भाऊची पर्सनॅलिटी बघून एक सल्यूट तर बनतोयच कायदेशीर, कारण धीरज भाऊ जो आहे तो कायदेशीर एकदम धीरज भाऊ धीरज भाऊ हाती हाती आणि त्यासाठी चिट्टी आहे, चिट्टी त्याच्यासमोर असं धीरज भाऊ कायदेशीर सल्यूट बनतोय एकदम.
संजोग असं बोलतोस तुझ्या मम्मीला राग येईल.
काय आलं? काय?
हत्ती बित्ती बोलतोस तू.
अरे अरे मी माझ्या स्वतःला चिट्टी बोललोय मुंगी. म्हणजे धीरज भाऊची पर्सनॅलिटी अशी आहे आणि आम्ही त्यासमोर चिट्टी आहे चिट्टी असं. धीरज भाऊ तुला राग आला भाई?
नाही
राग आला असेल तर मी ते डिलीट करतो भाई, कारण की भाई जशी पर्सनॅलिटी तसा बोलणार आहे मी.
नाही नाही नाही.
<laughs> सुजलची एक नकल केसर विसर व्यवस्थित करतो रे. काय सुजल यार. मित्रांनो, बड्डेचा केक आणलेला आहे, केक कापायचा वाजलेले आहेत रात्रीचे आठ. बाबा कधी केक कापणार तुम्हीच सांगा.
चालू करा आता, आरती झाला की चालू करा.
हा
आरती होईल ना आता, आरती झाल्यानंतर चालू करायचं.
आता आरती झाल्यावर आपण केक कापून घेऊया मित्रांनो. मित्रांनो घरी घट बसवलेला आहे, त्याच्या आरती आता जस्ट झाली आणि वेदांत पण झोपला होता. आता वेदांत पण आरतीचा आवाज ऐकून उठला. आता वेदांत काय बोलतोय बेटा, आज तुझा बर्थडे आहे, बर्थडे सेलिब्रेशन करायचं आहे, काय झालं बोल लवकर, बोल लवकर, काय झालं बेटा?
बोलतो नाही बोलत तू, काय झालं बेटा? नर्वस आहे थोडा. आणि वेदांसाठी स्कूटी आणायची होती, पण काल आई आणि पप्पा बोलले की नको आणू. प्रतिभा बोलत होती घेऊन ये. आता मी कोणाचं ऐकू आणि कोणाचं नाही, त्याच्यामुळे मी बायक हा बायकोचं ऐक म्हणजे तुला काय बायकोचा बैल बिल वाटलो का काय मी?
बायकोचा आई बायकोचा
काय बायकोचं ऐक म्हणजे काय? बायकोचं ऐक म्हणजे काय?
आज तो नऊ महिन्यापासून पाठी लागलाय ना बाबा.
हा मग
हो, मला वाटतंय आई घेऊन येतील. हं? मला वाटतं घेऊन येतील. घेऊन येतो, आनंदाची गोष्ट आहे, घेऊन या.
म्हणजे घेऊन येतील बोलते, म्हणजे घेऊन आला तर तिथून पण मला ओरडणार की आम्ही मोठे आहे घरचे, आई बाप तू आमचं ऐकत नाही, आणि घेऊन आला तर हा प्रतिभाचा ऐकला म्हणून घेऊन आला. वेदांत तू काल काय बोलला, स्कूटी नको बोलला ना तू? हा
आता पप्पाला बोल पाहिजे की नाही, हा की ना, पाहिजे की नाही? पप्पा स्माईल दे लवकर, स्माईल दे.
मग स्माईल दे, स्माईल. नाही अशी जबरदस्ती स्माईल नको. वेदांतला मी पुढे आता पाच वर्षाचा होईल ना तेव्हा क्युटी देईल, क्युटी.
स्कूटी हा येस
ओके. अरे पाच वर्षाचा होशील तेव्हा देतो ना बेटा, next year next year okay.
Yes.
नाही ना बच्ची, नेक्स्ट इयर देतो ना बेटा, प्लीज नेक्स्ट इयर प्लीज.
तो ऐकत पण नाही कोणाचा.
तू राहू दे, तू नको बोलू.
जेवत पण जेवत नाही वेदांत, जेवत नाही.
जेवत नाही ना बेटा तू? काय पाहिजे?
मी बोलतच नाही बाबा, आम्ही गप बसले बघ.
क्युटी पाहिजे याला.
Happy birthday, Vedant. Happy birthday to you.
मित्रांनो इथे प्रमुख उपस्थिती दिलेली आहे प्रशांत झिंगाडे, आपला झिंगाडे भाऊ आलेला आहे इथे.
ओ
Happy birthday, happy birthday, happy birthday, Vedant.
ए, तेल नको लावू का तू, तेल नको लावू.
तुला काय प्रॉब्लेम आहे रे? नाटक नाही, तुला राहू दे का बस बस.
अरे तेल मी चिकट होतो चेहरा, नको असेच लाव.
राहू दे, बर्थडे आज.
आज तेल लावला चिकट होतो ना चेहरा, चेहरा बाकी काय नाही.
हा तुम्ही नका लावते
हा तुम्ही बोललात, हे बोलला अजून बोलले का नाही?
तांदूळ चिटकायला पाहिजे.
ओ तुम्ही बोला, ते फोटो व्हिडिओ चालू आहे, लगेच पोस्ट नका ते फोटो काढायला.
तांदूळ पण तुला तर गरम होत नाही का रे? आमच्या घरी आला तू गरम होतोय गरम होतोय गरम होत असते.
एवढी खुली खुली हवा आहे आणि ही बोलते
हा काय नाही कुठे
हा म्हणून मागाशी म्हणून मागाशी बाबाला बोलवता घरामध्ये वेदांतला.
गरम. तुझ्या घरी गरमच होतो, तुझ्या घरी गरमच होतो. एवढा चार माळे चढा तर चढा, वरून हवा यायला कुठून जागा नाही.
तीन तीन माळे, तीन माळे, तीन माळा.
खाली आम्ही उतरतो एक माळा, तो इथून आमच्या इथून वाढून तिकडे तीन चार झाले ना.
तुझे फ्रेंड्स आहे ते. ए ए कधी घाबरतोय यांच्या कामा यार. आणि मला बोलतो बडा happy birthday to you.
Birthday, happy birthday, happy birthday, Vedant.
हे घेऊ.
नाही, मी नाही खात यार.
घ्या ना, काय झालं बर्थडे
मी नाही खात
नाही खात नाही.
घ्यायला लागेल.
अरे खा ना थोडासा, काय नाही नाही मला पण बघा तू खातो की नाही, कारण त्याने आमच्या घरात त्यांनी केक खाल्ला, मला
अरे मी नाही खात.
खाणार ते, असं कसं नाही खाणार.
बघायचंय, मला बघायचंय खातो की नाही. तर ओळखला.
वा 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 वा.
अरे बघा काका आले. अरे काका कोणाच्या बर्थडेला जात नाही, स्पेशल वेदांच्या बर्थडेला आलेत, लक्षात ठेवा वेदांत.
आम्ही येतो तर तुम्हाला पण यायला लागेल.
हा, आमचं तुमचं गेलं शेवटी ना.
घ्या चला आता.
ए मी नाही खात रे केक, ठेव.
तो एक
मी नाही खात, हट. चल.
हे बघा आई, केक नाही खात.
अरे मी खातच नाही पहिली गोष्ट केक तर.
आलं बरं का हे
अरे मी नाही खात बेटा केक,
अगं जाऊ देत ना, नाही खात तर कशाला तू जबरदस्ती करतेस?
मी नाही खात, मला नको, मी नाही खात बेटा, मी नाही खात केक.
उगाच सोड ना,
पण आज खायला काय प्रॉब्लेम आहे का?
तू खा खात तू खा.
सोड. जे नाही खात तर जाऊ दे ना, तू नाही खात
सोड काय सोड आई. नाही नाही, बा- बाकीचे दिवस वेगळी बात आहे, पण आज बर्थडे, तुम्ही नका काय बोलू.
काय नाही काय बोलू मग नाही खात तर
ए रे ठेवून दे प्रतिभा, ठेव.
काय खाणार तुम्ही?
जबरदस्ती करू नकोस.
नाही खात. ए बड्डेचा गिफ्ट द्या रे ह्याला.
थांब नाही, असं नाही, त्याचे डोळे बंद करून द्यायचंय मग.
हा काय
बघितलं
ए एक काम करते, ठेव त्याचे डोळे बंद कर, मी गिफ्ट आणतो त्यासाठी. चल
काय गरज नाही, राहू दे
ए तुझा डोळे, ए
ए फेकू
तसंच तुम्हाला मला
फेकू नको ए
नकोस, तू
खोटा
बाबा,
खायचं ना मग, पण तो नाही
नाही, असंच करता तुम्ही.
ए रडते ना, रडतोय ना तो.
खात ना.
चल ये, त्याचे डोळे बंद कर बेटा, तुला गिफ्ट पाहिजे गिफ्ट.
राहू दे मग खायला काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला?
ओके चल, डोळे बंद.
डोळे बंद कर, तू बंद कर, तू बंद कर डोळे ते.
हा हा.
हे दे, हे दे, हे दे.
ए! तुमचं स्वप्न पूर्ण झालं.
फायनली नऊ महिन्यानंतर वेदांतला क्युटी घेतली आहे.
क्युटी.
अरे टोपीला टोपीला सगळं
हो, ए, गेला गेला.
तुम्हाला बायस्कोट कशी वाटते कमेंट मध्ये नक्की सांगा. तुम्ही पण पप्पा सांगा ही स्कूटी घ्या आणि डॅशिंग लावा ही स्कूटीची. भाषावर डॅशिंग लावा.
परत एरोप्लेन पाहिजे, रॉकेट पाहिजे, हेलिकॉप्टर पाहिजे करत बसेल. आता काय मागू नको हा भाई, सगळं झालं आता तुझं, आता काय मागू नको.
एक तेरा, एक तेरा, एक तेरा, एक तेरा, एक तेरा.
थांब ना बेटा, एक नंबर काम. त्याच्या भावाला
पहले पहले पापा love you, I love you पापा.
घे नको तुला.
अरे घे ना वेदांत पटापट.
मी नाही खात.
हा मग हे पकडायचं.
हा मग हे पकड तरी खा नको.
Thank you. Why?
Happy birthday आत्मा.
Right.
Thank you.
नाही गाडीला.
उद्या पाय शनिवारी
वा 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 वा.